नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एका छोट्याशा मांजराचा व कुत्र्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. व्हिडिओमध्ये मांजराच्या छोट्या पिल्लाने कुत्र्यासोबत असं काही केलं आहे जे पाहून तुम्हालाही आश्चर्य होईल. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलं आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण ओरिजिनल व्हिडिओ पाहावा लागेल. संपूर्ण ओरिजिनल व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा. तसेच जर तुम्ही हा व्हिडिओ आमच्या फेसबुक पेज viralmarathi ला पाहत असाल तर तिथे देखील तुम्हाला या ओरिजिनल व्हिडिओची लिंक भेटेल. मित्रांनो, हा व्हिडिओ एकदा नक्की पहा. तर चला पाहूया या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं आहे ते. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक छोटंसं मांजराचं पिल्लू कुठून तरी आलेलं आपल्याला पाहायला भेटत आहे. ते त्या निवांत बसलेल्या कुत्र्याजवळ येत आहे आणि तिथे आल्यानंतर ते छोटंसं मांजर चक्क त्या कुत्र्याला तिथून हुसकावण्याचा प्रयत्न करत आहे. निवांत बसलेला कुत्रा मांजराच्या पिल्लाचा हा राग पाहून चक्क घाबरून जात आहे. मित्रांनो, तुम्ही सोशल मीडियावरती मांजराच्या रिफ्लेक्सचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील. मांजराचा रिफ्लेक्स टाइम हा 20 ते 70 मिली सेकंड एवढा असतो. म्हणूनच मांजराला वाघाची मावशी असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही पाहू शकता ही छोटी वाघाची मावशी कशा प्रकारे या कुत्र्याला घाबरवून सोडत आहे. मित्रांनो, असा व्हिडिओ सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होत आहे. या व्हिडिओचं शूट करून सोशल मीडियावरती व्हायरल करण्यात आला आहे. व्हिडिओला लाखो लोकांनी पाहिलं आहे, तसेच हजारो लोकांनी आपली प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.